नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, अक्षय कुमारचा नवीन चित्रपट आता येत आहे आणि या चित्रपटाच्या लॉन्चिंगसाठी, प्रीमियर शोसाठी ते आज पुण्यामध्ये आलेले होते. त्यावेळेचे क्षण आम्ही आपल्याला दाखवत आहोत.
मित्रांनो, सरफिरा या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी अक्षय कुमार आणि राधिका मंदाना हे दोघंही सेनापती बापट रोडवरील पीव्हीआरमध्ये आज आलेले होते. रात्री खास प्रीमियर शोचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि या शोसाठी पुणे शहरातील अनेक नामवंत व्यक्तींना बोलवण्यात आलेलं होतं. आता आपण बघत आहोत, चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं रेड कार्पेटवर स्वागत झालेलं आहे. या मूळचा चित्रपट हा ॲक्च्युअल हा रिमेक आहे, जो हिंदीमध्ये करण्यात आलेला आहे आणि ह्याच कलाकारांनी या चित्रपटात काम केलेलं आहे. अक्षय कुमारचा हा एक आगळा वेगळा रोल आपल्याला बघायला मिळत आहे. हे आपण दृश्य बघत आहोत, जे पीव्हीआरमध्ये अक्षय कुमार आणि राधिका यांची एंट्री झाली आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. संपूर्ण चित्रपटाची टीम, जे निर्माता, दिग्दर्शक, कलाकार या ठिकाणी होते आणि त्यांच्या रेड कार्पेटवर फोटोसाठी सर्व पुण्यातील सोशल मीडिया या ठिकाणी आलेला होता.
इकडे इकडे.
प्रदीप पुढे पुढे. सर इथे, सर इकडे, सर.
ते तुम्ही बोलत नसता तर मला झालं मी बोलतो. फोटो घ्या ना त्याला.
अक्षय सर सिंग. माझे सर, माझे सर, माझे सर.
अक्षय सर इथं, इथे सर. Sir single sir.
Sir इधर सर, सर इकडे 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 सर, सर इकडे, सर इकडे, सर इकडे, सर या साईडला, सर या साईडला.
आत नाही. दादा दादा दादा, ओ पैलवान पैलवान, थोडं मागे, थोडं मागे ना.